उंदराची लेंडी का? अरे देवा, तिथं पडलेलं मागं आपल्या गव्हाच्या ह्याच्यात, गव्हाच्या तिथं काय लागले बघा. चांगल्या ड्रेसवर मेकअप खराब केला सगळं, काचर तोडायला लागलं. गाईज पूर्ण फुटले कशा. पहाटेच्या 6 वाजल्यात आणि पाणी गेले, म्हणजे टाकीतलं पाणी संपले आणि पाणी अजून आलं नाही. आणि कसं कसं मी तर आंघोळीला गेलतो, मला अर्धी बाल्टी मिळाली, दुसऱ्या टाकीतलं मी पाणी घेतलं आणि आंघोळ केली. अशी फजामत झाली, अचानक पाणी संपलं.
मी आले तेव्हा मला आता पाणी जाणार आहे, तिकडचं तिकडचं गेलं पाणी, इकडचं पण जाते का काय. पटपट देवपूजा करून घेतली, पाणी येतोवर. आणि हे वरनं फुल भरून ठेवलं मला किचन वगैरे पुसायला, हात धुवायला.
इकडं बघा धावपळ सुरू आहे मम्मीची शेतात जायसाठी, पाणी भरायला लागले सगळं जायच्या आधी, आणि झाडाला पण पाणी मारायला, म्हणजे शेतात जाणार आहे त्याने आता. ते काल सांगितलं ते चौकट वगैरे घेऊन. सिया बघा सकाळ सकाळ अंग उठल्या उठल्या काय करत बसलेली, काय केलं बघा तिने, फुलं आणि हार तयार, हारच केला काय. आता ह्यात काय गळा ठेवायचा का इथं? एव्हा खेळत बसला इथं, तिथं पुढे थांबल्या मम्मी त्या. सो गाईज, तर अतुल चाललाय आता आपल्या सोसायटीच्या गेटपर्यंत, कडेपर्यंत, कारण की हे बार मोठा जो मागं दिसते हे शेतात न्यायचं आहे. आणि आता टेम्पोत सगळं सामान भरले, मग टेम्पोत चाललाय तर त्याच टेम्पोत आपला बार पण न्यायचा विचार सुरू आहे. मम्मी म्हटली हे बार नंतर आम्हाला नेता येणार नाही टू व्हीलरवर. बघा किती मोठं आहे, वरून ते इथंपर्यंत आहे, गेटपर्यंत 20 फुटे, 20 फुटे, टोटल 20 फुटे. तर आता अतुल चाललाय तिथंपर्यंत चालत घेऊन. तर पप्पा त्यांनी आल्यात, कोपऱ्याला थांबल्या, ते जातोय बघा. म्हणजे कसं नंतर गाडीवर नेता येणार नाही ना, मग त्यासाठी आत्ता घेऊन जाणार. हिला नाही नेलं म्हणून रडाय सुरू आहे हिचं. अगं इथंच चाललंय ती, परत येणार आहे, शेतात नाही चाललं. बघा आज किती छान आवरल्या, ड्रेस वगैरे किती छान आहे. मुंबईवरनं ड्रेस आणलेला हा खास, आणि रडा लागल्या बघा, चांगल्या ड्रेसवर मेकअप खराब केला सगळं, काचर तोडायला लागलं. चला खाऊ कोणाला पाहिजे आहे? चला मग डान्स करून दाखवा. हा चला. हाय रे मोरा डिचिक खाऊ मिलने वाला है ना. हे वाला खाऊ कोणाला पाहिजे आहे? पहिला नाचून दाखवाय, डान्स शिकायचा आपल्याला. हा 1 2 3. हाय रे मरा डिचिक तान, ए मरे डिचिक तान. दोघातलं कोण चांगलं नाचील त्याला 2 चॉकलेट. चला नाचा. जाने जहा. हे नाच, असं असं नाच आहे, नाच.
खाना पडेगा नाचने के बाद चॉकलेटा हो, जब तक तू नाच तब तक तुझे चॉकलेट मिलेगी. दोघांनी चांगला डान्स केलाय, तुम्हाला चॉकलेट मिळणार आहे. या, तुम्ही डान्स शिकलाय आज, चॉकलेट मिळणार. मुंह में पानी देखो कितना आ रहा है. आवा रुको तो निकालने तो दो. हे आहे चॉकलेट, चांगलं खावा.
कसले चॉकलेट बाळाला?
हे उंदराची लेंडी. हे चांगलं आहे. हा हे आहे हाजमोला ग. थांबा देतो, तू ओढून द्यायला लागते तुला. चोकायचं. लेंडी खा उंदराची, उंदराची लेंडी खा. अरे देवा, तिथं पडलेलं मागं आपल्या गव्हाच्या ह्याच्यात, गव्हाच्या तिथं त्यातनं आणल्या. कशा आहे चव? कुठली गोळी ओळखून दाखवा हे गाईज. कुणाला माहिती आहे हे गोळी लहानपणापासून आपण खात आलोय? कमेंट करा नक्की. पिवळा कागद असतोय, लहानपणापासून खाल्लोय. सेम उंदराच्या लेंडी एवढा आकार असतोय. कुठली गोळी आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला माहिती आहे का? आपण बघूया. आम्ही चाललोय शेतामध्ये, मी आणि अतुल, कारण की मम्मीचा फोन आला होता. आम्ही जाणार नव्हतो, ॲक्च्युअलमध्ये शूट होतं आमचं. तर म्हणलं तिथं जाऊनच करू शूट, कारण की अर्जंट ते दरवाजा कुठं, खिडकी कुठं घ्यायचा, विंडो कुठं घ्यायचा त्यासाठी बोलवले. मग आम्ही जातो, जाता जाता ओसाचा रस पण घेऊन जाणार आहे मम्मी त्यांना उन्हात काम करायला, त्यामुळं कामगार वगैरे सगळ्यांसाठीच. सो चला पटकन जाऊ आपण. सो गाईज, तर फायनली आम्ही आलो आता आपल्या फार्म हाऊसवर आणि इथं सुरू आहे बेड कॉन्क्रीट झालेलं तुम्हाला सांगितलेलं हे बघा. आणि आता वरच कालवायच माल सुरू आहे, कारण की भिंती वाढाय सुरू आहे. आता चौकट कुठं, खिडकी कुठं घ्यायचं हे आम्ही ठरवा लावले सगळे मिळून. इथं इकडे दोन मंडळी आल्यात खाली, नाना आणि पप्पा. सो असं सुरू आहे काम आणि असं 3-3 फुटावर बांधून घेतले भिंती. मग नंतर खिडकी कुठं घ्यायची, दरवाजा कुठं घ्यायचं चालू आहे. हे असा मोठा एवढा कट्टा आहे. हे बेड कॉन्क्रीट झालं परवा दिवशीच. आणि त्या साईडला खड्डा वगैरे काढले, ते आळी मोठी बघा JCBनं कडापर्यंत, तिथंपर्यंतच काढलेलं आपण झाडापर्यंत, तिथून पुढं JCBनं काढलं. या साईडला पण किती झाडे टोटल काम झालेलं आहेत. सगळे कामगार लोक काम करून गेल्यात. लवकर गेले म्हणजे जिथंपर्यंत विंडोज आहे ते तिथंपर्यंत केले. तुम्हाला दिसते बघा विंडोचा एक थोडासा आकार करून देऊन गेल्यात, तिथं विंडो येणार आहे समोरची आपली. आणि पायऱ्या वगैरे झाल्यातच. तर आज भिंत आपले 3-3 फूट भिंत बांधून झाले सगळं. आता उद्या ते 7 फूट लेवलला बांधणार, म्हणतात 7 फूटला वतणार वगैरे, ते लेंटल वगैरे काय काय असते ना ते वतायचं सगळं, ते उद्या होणार. सो आत्ता आम्ही डिस्कस करत होतो सगळेजण इथं बसून की लॉन कुठं घ्यायचं, कसं घ्यायचं, काय घ्यायचं, चालूच आहे. म्हणजे ते तर चालूच राहणार आहे, कारण की बदलेल, जसं विचार करेल तसं, जसं आपण विचार करत जाईल तसं आपल्याला अजून जरा चांगलं काय तर मिळायला जाते ना. त्यामुळे लई घाई करायची नाही, हळूहळू. सो हे रस्त्यासाठी आखलं आहे बघा, मध्ये असा रोड येणार आहे ह्या साईडनं असा. इथं रस्ता काय अजून नाही करणार, शेवटला करणार तुम्हाला सांगितले. हे बाबा पायरीपर्यंत रोड गेला आहे. असं सगळ्या पद्धतीने होणार आहे. आता हे कवा मोठे होतील झाडं असं बघायचं, म्हणजे इथं भिंत आणि असं चांगलं ग्रीनरी होत्या भारी, पुढचा पट्टा बघायला पण भारी वाटते आणि आपल्या शूट वगैरे करायला पण छान वाटते ना फार्म हाऊसवर. त्यामुळं आणि गेटसाठी ते खाली आम्हाला आता लाकडं आणून तिथं गेट पण करायचं आहे. सो ते आता कसं कसं होते, काय काय होते बघूया. कधी कधी होते तुम्हाला तेव्हा बघायला मिळणारच आहे. कंटिन्यू तुम्ही बघत जावा ब्लॉग, त्यामुळे तुम्हाला सगळे अपडेट समजतील. आणि जसं की मी तुम्हाला काय म्हणतो तसं कोणता व्हिडिओ तुम्हाला आवडला जास्त कॉमेडी तो पण नक्की सांगा. आणि कुठली सिरीज तुम्हाला पाहिजे ते आम्ही घेऊन येणार, तुम्ही कमेंटमध्ये सांगा. रेल्वेची तर मला तुमची लई कमेंट आल्या, रेल्वेचे व्हिडिओ करा. रेल्वेच्या व्हिडिओसाठी सगळे फॅमिली मेंबर लागतात, तुम्हाला माहीतच आहे. तर सगळेच ॲक्टर लागतात, त्यामुळं एक इकडं इकडं घराचं फार्म हाऊसचं काम चालू असल्यामुळं ते थांबा लागला आहे. तो पण होणार आहे शूट लवकरच. तुम्ही मी कमेंट वाचल्या तुमच्या, कधी येणार आहे कधी येणार आहे सगळे म्हणाले, नक्की येणार आणि ती सिरीज कंटिन्यू करणारच आहे आम्ही त्याच्यावर वेळ देऊन. सो कंटिन्यू बघत राहा. चला आता हे एवढंच झाले. सो आता आम्ही जरा लवकर आवडले तर लवकरच निघतो, कारण की हे जे चौकट होत्या ते जरासे चौकटचे हुंबरं चुकल्यात. म्हणजे चौकट आतल्या 3 फूट पाहिजे होते, ते आतल्यात 2.5 फूट आल्यात. त्यासाठी खालचे हुंबरं बदलून ते आतल्या 3 फुटाचे आणायचे, जरा दरवाजा मोठा पाहिजे ना थोडासा, त्यासाठी. सो हे चुकून आलं, आम्ही 3च सांगितलेलं पण त्यांनी बाहेरच्या बाहेर 3 दिला, असं काय काय त्यांचं असते ते. ते मग आम्ही म्हणलं आतल्या 3 पाहिला, मग त्यांनी म्हणलं घेऊन या. मग आता हे आम्हाला गाडीवर पण यायचं आहे, अतुल आणि पप्पा पुढे जाणार आहेत आणि गाडीवरनं बदलून मग त्यांनी घरी ठेवणार. मग उद्या आपण रिक्षातनं गण्या वगैरे आलं की रिक्षातनं घेऊन येता येते. सो चला आजचा ब्लॉग आपण आता इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, take care. हे खाली फेकू नको या, काय वरच्यावर खेळायचं, ए खाली फेकू नको, वरच्यावर खेळा. गाईज बघा पप्पा बसल्यात, सिया विहानला पकडून जा, चांगला आहे, कंटाळा आहे.
काय करायचं, कंटाळा आला.
मेन महत्त्वाचं आहे कसं आहे, आराम करणं महत्त्वाचं आहे.
बसून बसून ना, नाही, बसून बसून कंटाळा आलेला असतो रे.
त्यामुळे मम्मी तर लय वैतागले आणि चेहरा मम्मीचा बघा कसा झाला काळा.
कसं झालाय, फुटलाय सगळा.
आणि इथं बघा गाईज पूर्ण फुटले, कशामुळं?
फुटलाय, थंडीनं फुटलाय हा.
उन्हामुळं. थंडी तर नाही आहे, कुठे आहे थंडी?
नाही आहे पण आपल्या
तो कंटिन्यू उन्हात, तो कंटिन्यू उन्हात थांबते ना त्यामुळं.
ऊन.